सविनय जय भीम, जय शिवराय. मी आयुष्यमान संदीप जाधव. चळवळीतील कार्यकर्ते आमचे सागर जगदाळे कालपासून इथं उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, त्यांनी आजवर जो पत्रव्यवहार केला जिल्हा क्रीडा संकुलात होणाऱ्या भोंगळ कारभाराविषयी, क्रीडा प्रशिक्षकांवर होणाऱ्या अन्यायाविषयी, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील खेळाडू वृत्तीतून पुढे येणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्याचा त्यांचा पहिल्यापासूनचा मानस आहे, तर त्यांना हॉलसुद्धा उपलब्ध करून दिला जात नाही. उलट पक्षी जे कमर्शियल लोक आहेत, जे पैसे कमावण्याच्या उद्देशानं या क्रीडा संकुलात प्रवेश करतायत, त्यांना राजेरोसपणे इथं प्रवेश दिला जातोय. त्यांच्याकडून आणि त्यांच्या प्रशिक्षणार्थ्यांकडून पैशाची उकळ करून देखील त्यांच्याकडून विद्यार्थी घडतायत नाही घडतात हा एक संशोधनाचा भाग आहे. परंतु सागर जगदाळेसारखे राज्य पुरस्काराप्राप्त प्रशिक्षकाला तुम्ही इथं डावलून बाहेर राज्यातून आलेल्या प्रशिक्षकांना नेमताय. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील जो प्रशिक्षक आहे यांना जो पुरस्कार द्यायला हवा तो परजिल्ह्यातील लोकांना दिला जातोय. ही एक मोठी शोकांतिका आहे जिल्ह्याची. त्यामुळं या आवाजाला निश्चित स्वरूपात बुलंद बनवण्यासाठी मी सामाजिक कार्यकर्ता आयुष्यमान संदीप जाधव सागर जगदाळे यांच्या या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा देतोय. संबंधित विषयात लवकरात लवकर जिल्हा क्रीडा विभागाने लक्ष देऊन संबंधितांची खातेनिहाय चौकशी करावी, अन्यथा त्यांच्या भ्रष्टाचाराची बरणी या जिल्हा क्रीडा संकुलासमोर मी फोडल्याशिवाय राहणार नाही. उद्यापासूनच खुर्चीचा गैरवापर करणाऱ्यांच्या निषेधार्थ मी इथं खुर्चीला हार घालून तो निषेध करणार आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.